नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. दिवाळी सुरू झालेली आहे. अनेक घरामध्ये, तसं म्हणावं तर प्रत्येकच घरामध्ये आनंदाचं वातावरण आहे. आपापल्या परीनं प्रत्येकजण दिवाळी साजरी करीत आहे. परंतु काही घर असे आहेत की या घरामध्ये एकटं म्हातारं माणूस राहतंय आणि ते कोणाची तरी प्रतीक्षा करतंय येण्याची. दरवर्षी होणारी एकत्र दिवाळी अशी व्हावी अशी त्याच्या मनात इच्छा आहे. असं चित्र मला एक बघत असताना, मोबाईल चाळत असताना दिसलं आणि एक म्हातारी आजी आपल्या दारामध्ये बसून लेकरं कधी दिवाळीला येतील अशी वाट पाहत असलेलं चित्र दिसलं आणि या चित्रावर माझी कवी कल्पनेतील ही कविता तयार झाली, ही चित्रकाव्य तयार झालं. तेच मी आज तुम्हाला ऐकविणार आहे. याचं शीर्षक आहे एकाकी दिवाळी. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर एका आजीचं चित्र दिसतंय वाट पाहणाऱ्या. या चित्राकडे पाहून ही तयार झालेली कविता आपण ऐकू. यंदा येऊ दिवाळीला लेकरांचा फोन होता, नाही पत्ता अजूनही किती वाट पाहू आता. यंदा येऊ दिवाळीला लेकरांचा फोन होता, नाही पत्ता अजूनही किती वाट पाहू आता. केली तयारी सगळी, केली सारी साफसूप, मरगळल्या घराचे गेले बदलून रूप. उद्या पहिली अंघोळ, आता किती बघू वाट, कुणी येईल की नाही शंका मनी येई दाट. उद्या पहिली अंघोळ, आता किती बघू वाट, कुणी येईल की नाही शंका मनी येई दाट. यंदा येऊ दिवाळीला लेकरांचा फोन होता, नाही पत्ता अजूनही किती वाट पाहू आता. कधी काळी माणसांनी होत भरलेलं घर, आता दारात एकट माझं उरलं खापर. सणासुदीला वाटते नक्की येतील लेकर, सणासुदीला वाटते नक्की लेकर येतील. नातवंड सांभाळाया मला तिकडे नेतील.
यंदा येऊ दिवाळीला लेकरांचा फोन होता, नाही पत्ता अजूनही किती वाट पाहू आता. देवा मिळू दे आसरा थकलेल्या म्हातारीच, एक एक कमी होई रोज आयुष्याचा दिस. यंदा येऊ दिवाळीला लेकरांचा फोन होता, नाही पत्ता अजूनही किती वाट पाहू आता. सणावाराला सगळे घरी एकत्र येऊ दे, अरे वर्षाला एकदा तरी आनंद घेऊ दे. नको एकटेपणाची अशी कुणावर पाळी, नको एकटेपणाची अशी कुणावर पाळी. गोड करी साऱ्यांचीच देवा यंदाची दिवाळी, गोड करी सगळ्यांची देवा यंदाची दिवाळी. यंदा येऊ दिवाळीला लेकरांचा फोन होता, नाही पत्ता अजूनही किती वाट पाहू आता. नाही पत्ता अजूनही किती वाट पाहू आता. धन्यवाद.
ही कविता, हे चित्रकाव्य भावलं असेल, आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.